सकाळ सकाळ देवीचं दर्शन घेतलं ना, दिवस एकदम भारी जातो बा डेपुटी.
त्याच्यामुळं भाऊ मी तर आंघोळ केली ना, पहिलं दर्शन घ्यायचं, निवांत थोडा वेळ बसायचं आणि मग आपलं उद्योगाला लागायचं.
खरं आहे ना. ऑफिस का उघडायचं ग्रामपंचायतचं?
ग्रामपंचायत ऑफिस आता तुला ऑफिसचं टायमिंग माहीत नाही ग्रामपंचायतच्या. गावात राहता कुठं राहता?
तसं नाही, म्हणजे का उघडायचं बा विचारलं मी. ते फॉर्म द्या ना आता मंडळाचे.
येते ना भाऊसाहेब थोडं वेळाने. कोणत्या मंडळाचे?
बर, गणपती बसायचे ना आता, मंडळाचं परमिशन घ्यावं लागेल ना तुमच्याकडून.
यंदा मंडळाचं परमिशन नाही, काय नाही, ग्रामपंचायत कोणाला परमिशन देणार नाही यंदा.
काय
यंदा गावात मंडळाचे गणपती बसणारच नाहीत भाऊ. तू कुठं गावाच्या बाहेर राहतो काय? निर्णय मागच्या वर्षी निर्णय झालेला माहित नाही का?
का बरं असं झालं वर्ष त्याला आता जायचं विसरून, ते नवीन नवीन सुरू करायचं.
दादा आपण विसरून जाऊ, पण मागच्या वर्षी ज्याचे डोके फुटलेत, ज्याचे हात मोडलेत, त्याच्या मणक्याला मार लागली, ते नाही विसरत. तुम्ही हे मंडळ करून तयार होता आणि लोकांची मिरवणूक दिवशी हातपाय मोडिता.
अहो मी तर ते डीजेवाल्याला सांगून ठेवले मी मिरवणुकीच्या लगेचच.
डीजे आहे ना, तो घरी मोबाईल लावून डीजे वाजव, तो घरातच वाजव, बाहेर नको काढू.
असं असतो कुठं वर्षाचा सण आहे आपला गणेशोत्सव, तुम्ही म्हणता नाही कुशाल, सगळी तयारी केली आम्ही मंडळाची.
यंदा गणेश उत्सवाला कुठं आपण नाही म्हणलोय. आपल्या गावात गणपतीचं मंदिर आहे का नाही गावाने केलेलं, तिथं गणपती बसायचा आणि आपलं तिथं जल्लोष करायचा.
असं कुठं असतं का मंदिरात कुठं गणपती बसत असतो तोय?
तुला सांग का, ह्या गणपतीच्या मंडळामुळे काय आलंय, मागच्या वर्षी विरोध होऊन गाव दोन्ही गटात भांडणं झाली. तर शामराव तुम्ही पळून गेले, मार खाल्ले दुसऱ्यानेच, मिठीता मिठीता आमची नाकी नऊ.
झालं गेलं जायचं विसरून आता. आता यावर्षी आम्ही काही नाही करणार, एकदम शिस्तबद्ध करू सगळं.
अरे पण देव म्हणतो का वेगवेगळे मंडळ करा? देवाला काय भोळा भाव पाहिजे, ते मग आपल्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या ना देवाचं.
मग मी काय म्हणतो, जाऊ द्या ना, बाकीच्या कुठल्याच मंडळाला परमिशन नका देऊ, फक्त आमच्या मंडळाला परमिशन द्या, मग काय अडचण आहे?
हा म्हणजे दुसऱ्या मंडळाचे लोक आमच्या डोक्यात काठे येऊन घालतील. म्हणजे आम्ही आहेत गणपती विसर्जन होतो, ते गणपती बरोबर आमचं विसर्जन.
तुम्ही नाही देणार परमिशन?
आम्ही मी कोण परमिशन देणार? सगळ्यांनी ठरवलंय बॉडीनं. येडा झाला काय तू? अजिबात नाही, गणपती आपल्या गावात बसला जाणार आहे. गावात काय करायचे करा.
अहो काय मजा येईल मग सांगा बरं तुम्ही.
आणि शेवटच्या दिवशी गणपती दिवशी जेवण बी ठेवलं आम्ही चांगलं. या मस्त जेवा आणि जा.
काय अर्थ आहे याला डेपुटी, तुमच्या भरोश्यावर मी आलो तुम्ही काय काय खरं नाही
भरोश्यावर आला देवाचं नाही तो आहे डोक्यात. 9 दिवस चाललं पाहिजे ना.
त्याच्या यावेळेस आहे ना मस्त अशी प्लाझ्मा आणू ना, लय खतरनाक प्लाझ्मा आणू, असं नुसतं तान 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 झालं पाहिजे गावात, आहे का नाही?
अरे झाल्या, ह्या प्लाझ्मा शिवाय मजा आहे का बाबा? तुला सांगतो, यावेळी नुसता माहोलच करून टाकू गावात.
ए मजा मावल असा ज्याल्या ना फार शिरटन छाती फाटूच तर नाचन नुसतं थाय थाय.
हा, मी काय म्हणतो ऐक ना, पण प्लाझ्मा ते झालं पण आपण डेकोरेशन पण भारी करावं लागेल.
आवाज काय? अरे डेकोरेशन तर करायचंच आपल्याला भारी, गणपती बी भारी आणू या वर्षी, मस्त अशी मस्त दिसली पाहिजे मूर्ती गणपतीची.
हा, मला तेच वाटतंय. बस बस, विषयच नाही, विषयच नाही. का हो?
काय श्याम आहे
काय नाही,
मग?
ए, झाल्या हा, काय झालं?
अरे नाराज कम झाला एवढा?
नाराज नको होतं काय हो.
काय काय झालं?
बरं जाऊ, तुमचं काय चाललं होतं जाऊ दे.
अरे गणपतीच चर्चा चालली होती.
तयारी यावेळेस प्लाझ्मा बिझमा डीजे एकदम सेट करायचा विषय.
काय घेऊन बसले तुम्ही प्लाझ्मा ते? गावकऱ्यांनी ठराव घेतला गेल्या वर्षीच्या कुटाण्यामुळं, मंडळ स्थापन नाही करायचं आणि गणपती नाही बसायचं म्हणून.
काय वा येड आहे काय?
अरे अहो, काय असं काय बोलताय तुम्ही?
अरे मी काय खोटं बोलतोय का? डेप्युटीकडे जाऊन आलो, म्हणलं परमिशन घ्यावा, पत्र द्या, भरून देतो ऍप्लिकेशन. ते म्हणले पत्र नाही फित्र नाही, अजिबात गावात एक सुद्धा मंडळ बसणार नाही म्हणे.
हा.
आपलं मंदिर आहे ना गणपतीचं, तिथं छोटी मूर्ती बसवायची आणि तिथंच आरतीला यायचं आणि शेवटच्या दिवशी जेवायला या मला म्हणले. काय बोलावं आता?
अरे असं कसं शक्य आहे? अरे झालंय, मी शहरातून गावात कशासाठी आलोय? गणपतीचा उत्साह असतो, गणपती बसवायची ती मजा असते म्हणून आलोय ना.
त्यांना बोललो ना मी, तुम्ही आमचं का असं काय करता, वर्षातून एकदा सण येतो, झालं गेल्या वर्षी, या वर्षी नाही करणार आम्ही, शिस्तबद्ध करू.
मग
ते म्हणले नाही म्हणजे नाही, मी कोण देणार एकटा परमिशन? अख्ख्या कमिटीने निर्णय घेतलाय आणि सगळ्या सदस्यांनी निर्णय घेतलाय, अजिबात होऊन देणार नाही म्हणून.
असं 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 कसं काय शक्य आहे?
ए हा मग
म्हणजे आपण बोलू ना, आपण बोलू परत. अहो आपण शांततेत करू ना, पण मजा तर आली पाहिजे ना.
मी म्हटलं ना त्यांना की आम्ही एकदम शिस्तबद्ध करू, अजिबात वाद होणार नाहीत, आणि लागलं तर तुम्ही एकाच मंडळाला परमिशन द्या. तर ते म्हणले मग एकाच मंडळाला परमिशन, दुसरं मंडळ येईन आणि आमचे डोके फोडीन, अजिबात जमणार नाही म्हणले. ठरलंय ठरलंय.
नाही भाऊ, गणपती बसल्याशिवाय माझ्या नाही त्याच्या आपण काय मग.
खरंय खरंय.
मी काय म्हणतो होय, मग आपण सदाभाऊकडे जायचं का? सदाभाऊला सांगू बरोबर,
ए चल, नाही डेपुटी बसून देतो, साधा भावकडे जाऊ.
हा
हा त्यांना सांगू आपण असं असं झालंय, तुम्ही मोठा हे करा म्हणून,
बस बस, आता म्हणूनच पुढं करू, टेन्शनच नाही.
हा साधा भाऊलाच घालू.
आहे का नाही?
हा म्हणजे काम बी होईल आणि गणपतीचं काम होईल. चला चला
हा
चला, त्याशिवाय होणार नाही आता.
चला भाऊ पटकन.
पाहिलं का बा, सदाभाऊ समोर आले भाऊ.
भाऊ राम.
राम राम.
राम राम. अरे तू कधी आला पुण्याहून?
अहो कालच आलो आपल्या गणपतीसाठी.
गणेश उत्सवासाठी आला ना त्यो.
हा
ते म्हणा पुण्यात काय आपल्या गावचा गणपती वर्षानुवर्ष चाललेला परंपरा मस्तपैकी जल्लोषात साजरा करायचा.
हा
मी म्हणलं तू टेन्शनच घेऊ नको, आपण आत्ता सदाभाऊकडे जाऊन सगळं नियोजन सदाभाऊच्या हाताने पूर्ण करू. आणि यावेळेस आरतीचा मान सुद्धा पाहिला सदाभाऊलाच.
हा हा 100%, 100%.
हा ते डेपुटीचं काय खरं नाही, डेपुटी आले ना ते मत गोळा करीत बसत का बाबी, चार पैसे देऊन.
हा हा
पण सदा भाई का नाही, यावेळेस ना गणपतीमध्ये माहोल करायचा बरं का, प्लाझ्मा वगैरे डीजे एकदम नाच करून टाकू.
हा, नाद नाही करायचा
हा
हो
हा विषयच नाही. हा
गणपतीच्या मंदिरापुढं मस्त असं लावता येईन गाणे बिणे एकदम.
का?
गणपती मंदिर पुढं म्हणजे
गणपतीच्या मंदिरापुढं म्हणजे
आपलं स्टेज वगैरे करू ना मोठं इकडे बाजूला
हा दरवर्षी
पुढं बाजूला
मंडळात आपल्या.
बसतो तिकडं.
मंडळ.
मग
कसलं मंडळ?
आपलं गणेश मंडळ आपलं
अहो, आपण नाही का करतो दरवर्षी गणेश मंडळ तयार सगळ्या गोष्टी.
हा दरवर्षी करीतो, पण मंडळ राहिले का?
म्हणजे मंडळ आहे ना आपलं,
म्हणजे डीजे आणायचे, गाणे लावायचे, खुन्नसवर भांडणं, तुम्ही जातात पळून, मिटवायला राहतो डेपुटी आम्ही चार जण.
पण ह्या वर्षी नाही होणार तसं.
हा आम्ही शांततेत करू.
पण काय करू, आमच्या मंडळाला फक्त परवानगी द्या, बाकी गावात कुठलंच नको.
हा
एक गाव एक मंडळ, तुमचं मंडळ.
एक मंडळ नाही, माझं नको मंडळ अजिबात नाही.
हा वतनदार.
मारुतीच्या मंदिरा शेजारी गणपतीचं मंदिर, गणपतीच्या मंदिरात एक गणपती बसवायचा, मनोभावे पूजा करायची, गावाला गाव जेवण ठेवू, मिरवणुकीचं म्हणताना चांगलं टाळपाखवात ठेवू, असे रामकृष्ण हरीच्या गजरामध्ये गणपतीचा आपण स्थापना करू.
काय तुम्ही सदा भाऊ, तुम्ही डेप्युटीला घाबरले काय? म्हणजे त्यांनी निर्णय घेतला म्हणून तुम्ही लगेच त्याला हे दिली.
हा हाला हा.
मग
राजकारणाच्या जागेवर राजकारण, पण गाव शांत ठेवायचं म्हणलं ना का बरोबर. आणि घाबरा बिबरायचा तसा विषय नाही. हरभऱ्याच्या फांद्यालाही बारीक असत्या, झाडावर चढावा कोणाला. अरे बाबा, मी एकरांनी लोक झाडावर चढावलेत हरभऱ्याच्या, तू मला चढितो.
अहो, चढवायचा काय प्रश्न याच्यात आता मला?
काय संबंध आहे साधा भाऊ? आम्हाला तुम्हाला मान द्यायचा होता म्हणून आम्ही इथपर्यंत आलो.
हा
अरे बाबा, तू 12 महिन्यातून 4 वेळा येतो गावाला.
आम्हाला काय आहे?
तू यांच्या नादी लागू नको. नोकरी सोडून इथं पत्त्या कुटीत बसीन. तू आहे ना शॅम्पेन बिम्पेन घेणारा माणूस आहे, चिकना चोपडा आहे.
हाय का आता?
यांच्या नादाला लागून तू बडीशे पार्क घेशील 80 रुपयाचा.
अहो तो
म्हणजे देशी येतो का आम्ही?
हा
हा
नाही तर तुमचे मला माहीत नाही, तुमचे भले मोठे कंपन्या तुमच्याकडं पर जाहिरातीला आल्या होत्या.
सदा भाऊ, मी काय म्हणतो, विषय नका लांबू तुम्ही.
हा
आम्हाला एवढंच म्हणायचंय, मंडळाला परमिशन द्या, जल्लोषात साजरा करू, शिस्तबद्ध करू आणि व्यवस्थित मार्ग लावू सगळं.
द्या, साजरा करू बस.
आम्ही ग्रामपंचायतीने निर्णय घेतलाय, एक गाव एकच गणपती, तो बी गणपतीच्याच मंदिरात होणार.
अहो पण मग मी येऊन काय उपयोग झाला? मला किती अट्रॅक्शन होतं गावाकडे येऊ, मस्त गणेशोत्सव साजरा करू.
अरे तिथं बी सडा टाक, रांगोळ्या काढा, अट्रॅक्शन कसलं डीजेचं आहे का पत्त्याचं आहे तुला?
अहो तसं नाही, गणपतीच असणार ना ऑब्व्हियसली.
मग आपलं भाव भाव ठेवायचा, मनात भाव घेऊन यायचं. पुण्याला गणपती, इथं गणपती, सगळीकडला गणपती एकच. आपल्या गणपतीच्या तिथं आपण भाव ठेवायचा, बस एकच. गावात 10 गणपती एका आरतीला हजर नाही तुम्ही तर. तुम्हाला फक्त किटीवर आहे ना, तू तर भजंती आणायलाच होता.
काय
तू मांडवा मागा आरती म्हणता असतो, लोक पुढे आरती म्हणते तर तू या आरती तर मागा चाललेली असते रे.
कोण? हा आता मग
आता सांभाळावं लागतात काही गोष्टी, मग काय सगळेच पुढे राहून काय करायचं? आम्ही मागचेच गडी आहेत.
हा, तुम्हाला दिवस मावळ्याला सुद्धा गणपतीच्या काळात कळत नाही. सकाळी तेवढे उठता तर ती आरती होऊन गेलेली असती सकाळी, आणि तुम्ही सांगत होय आम्हाला गणपती महात्म्य.
जाऊ दे, चला दादू.
ते जे जाऊ दे, काय आहे ना माहितीये
हा
हा
का, हे फक्त मतदानाच्या वेळेसच आपल्या बाजूने असतील आणि निर्णय घेतात.
बघू मग आपण बी बघू ना मग.
हा
चला.
चल.
हा करा, आणि निवडणुकीत एक पॅनल टाका, चिन्ह करा, एक बाटली मोठी ठेवा.
बघू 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 आम्ही.
हा,
हा आम्हाला नका सांगू.
हा जा.
हा.
नाही राव, सदाभाऊनी घोळच केला राव, आपलं वाटलं काम.
आईचे जाल्यान श्याम्या.
का हो शामराव, लयच शांत शांत बसले का? या वर्षी काय गणपतीची तयारी दिसत नाही का? तुम्हाला काढून टाकलं तरी त्यांच्या मंडळातून? अहो बोला काहीतरी.
मला कशाला काढतील मंडळातून?
तुमचं तोंड बघून तर असंच वाटतंय तुम्हाला काढून टाकलंय म्हणून.
मला कशाला काढतील मंडळातून?
तुम्हाला सांगू का, मला ना ह्या वर्षी आपल्या गणपतीच्या वेळेस मस्त संगीत खुर्ची खेळायची, लिंबू चमचा खेळायचं, खो खो खेळायचं. तुम्हाला सांगते, एवढं सगळ्या गावातल्या बाया असतं ना, जाम मजा येते बघा. मला नंबर आलाच पाहिजे आणि बक्षीस बी मला भेटलंच पाहिजे.
भेटन ना यावर्षी, घरातच खेळायचं यावर्षी.
का बरं घरामध्ये आपल्या गणपती तिथं नसतं का?
मंडळच कॅन्सल केलं त्यावेळेस डेप्युटीने सदा भाऊनी त्यांनी एकत्र येऊन ते म्हणले गावात आहे ना मंडळ अजिबात स्थापन करायचं नाही, मोठा गणपती बसायचा नाही, मंदिरात गणपती बसायचा आणि तिथंच आरतीला यायचं आणि ते बी टाळ पाखवाद वगैरे असे आपले जुनाट कार्यक्रम करायचे, बाकी परमिशनच नाही.
का बरं? हो पण मग
त्यामुळे तू आणि तुझा नवरा घरीच आपला चमचा लिंबू खेळायचं आणि बक्षीस घ्यायची तुम्ही आता.
नाही हो, असं काय हो, आता सगळा मूड खराब झाला माझा तर.
मी काय करू मग? मी डेपुटीला विचारलं, सदा भोकड गेलो, जाल्या मी तेजस आलेला पुण्यावरून गणपतीसाठी एवढा लांबून आलाय, सुट्टी टाकून 10 दिवस, सगळ्यांचा हिरमूड झालाय, म्हणून तर असं तोंड पडून बसलोय मी आता. काय करावं यांना मला सांग.
बाई ग.
होत असे थोडेफार वाद झाले गेल्या वर्षी, विसरून जायचं.
हा सोडून द्यायचं ना. हे सदा भाऊ पण लय लावून धरता आणि डेप्युटी पण.
मग
आता यांच्यामुळे आता आपली मजा राहिली का नाही?
मग काय आता काय करावं काय कळना मला बी आता. मला तर मुडच गेला, तुला सांगतो, मनच लागा ना कामात सुद्धा मला.
आता घरी काय खेळणं होणार आहे? जाते मग मी. तेच विचारायला आले होते, म्हटलं ह्या वर्षी आपण खेळूयात असं.
जाऊ दे आता काय करते.
अहो माझा नवरा बी येणार होता गणपतीला, त्यांनी बी कॅन्सल करायला सांगावं लागेल त्यांना आता.
हा तू एक काम कर, तूच मुंबईला जाय मग, तिकडे भारी भारी गणपती असतील.
हा तिकडं गणपती बघायला जाते, मस्त मजा येईल.
मग काय तर तू
मग काय करू आता, इथं 10 दिवस काहीच नाही म्हटल्यावर.
मग आमचं तर गेला पण तेच ना, मग आमचा तर गेला यांच्या, पण तू तरी काय आहे की नाही, तू कर.
आणि असं मी घरात गणपती बसवत नाही. सांगते मी त्यांना, तिकडच जाते आता. हा.
हा ये तू. आईला झाल्या सुगंधा चालली मुंबईला गणपतीसाठी आता.
हा हा ना,
आता ती येत नाही महिनाभर, महिनाभर कसला आता गणपती झाले का दसरा, दसरा झाला का दिवाळी, 2-3 महिने तर गेले भाऊ, आपला तर सगळा मूडच गेला बा गावात राहायचा तर.
दसरा काय राव, मी एवढा आशेने आलो, फक्त म्हटलं गणेशोत्सव साजरा करू, मस्त सगळ्यांसोबत मजा येईल, आपलं मंडळ,
हा ना राव, काय मिरवणूक होती गेल्या वर्षी सुद्धा, काय 9 दिवस आपण साजरे केले मस्तपैकी.
काय मजा आली होती खरंच.
हा
मला तर वाटतं श्याम डीजेवर चिडून नाचत होता ना, ह्याच्यामुळेच झाला.
अरे
आणि डीजे उभा राहिला तर राहिला आणि इथून फटाकडा फेकला त्या मंडळाकडे, त्याच्यामुळे भांडणं
दुसऱ्या
हा ना, असे असे चाळे केल्यामुळे सगळं आज बंद झालं माहिती का.
ते.
बघा ना, म्हणजे ह्यांनी सगळे कुठाने केले आणि डेप्युटीने आपल्या वर्गात आणले, डेप्युटीचाच माणूस.
हा माणूस डेपुटीचाच.
हा
मला काय माहित आता, मी नाचत होतो.
अरे काय माहित, मग त्याचा डोळा फुटला असता त्या पोराचा, मग त्याने आणलं येऊन.
मग बरोबर आहे.
आणि आपल्या मंडळात
काय चर्चा चालली?
अरे डेप्युटी बसा ना,
काय केंद्र सरकारची स्कीम आणि तर काय?
चला आपलं चला.
चला.
ए कुठं चालले? आम्ही तुमच्याकडे आलो तर बस ना खाली,
बऱ्या, अरे
काय
बस खाली.
माणसासारखे माणसं आले ना, चालले कुठे चालले?
हा
काय आमच्याकडे काय कामच काय आहे तुमचं?
चाललो घरी.
कामच काय नाही ना तुमचा, इंटरेस्ट बी लय लवकर जातो. सांगा गोष्टीचा एखादा काही नाही म्हणलं.
मग नाही आता राहिलंच काय आता, सांगा बरं
हा
काय राहिले म्हणजे झालं काय, असं संपलं काय ती तरी सांगशील का नाही राहिले काय?
तुम्ही. आता मंडळ असतं तर आम्ही मस्तपैकी डेकोरेशन, डीजे, तयारी सगळं लावलं असतं,
हा तयारी केली असती,
हा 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 हा.
मोठी मूर्ती बुक केली असती, सगळ्या गोष्टी होत्या ना. आता काही रसच नाही त्याच्यामध्ये.
काहीच नाही.
अरे काय डेपुटी, गावातले आहेत ना अक्षरशः देवरूपाची माणसं आहेत.
हम्म
एवढे भाविक आहेत ना, पृथ्वी तलावर सापडणार नाहीत. यांना पृथ्वीच्या तळात घाला आणि तिथल्या देवांची पूजा करायला पाठवत पाहिजे.
तुम्हाला सांगायचं ना, तुम्हाला मंडळाला कम परवानगी देत नाही. चला आमच्या बरोबर, चला तुम्हाला दाखवतो,
काय दाखव आता,
काय
चला तर दाखवतो कम परवानगी देत नाही.
आता काय दाखव.
आओ
चला ना, तुम्हाला कम देत नाही परवानगी, चला चला.
चला निघा काय या म्हणलं तर चालायचं नाही, नंतर चालवतो.
अरे तर कशाला आणलं इकडे आपल्याला?
चले सावळ्या नको बघू इकडं तिकडं.
काय मला कळणार तुमचं काय राहिलं?
काय नाही, खड्डा खाल्ला ढकलून द्यायचंय तुम्हाला तिघांना.
ना काय.
काय हे?
तेवढंच राहिलं आता.
काय
काय वाट आहे काय
काय
वाट आहे ना?
मग
मग यंदा इथं गणपती बसवायचा मंडळाचा.
म्हणजे मंडळाला परमिशन दिली होय?
अरे डेप्युटी, अहो मग हे आधी सांगायचं ना.
हो, धन्यवाद सदा भाऊ डेपुटी तुमचे.
मंडळाला परमिशन दिली, पण जर काही झगडे बिगडे झाले तर तुम्ही त्याला जबाबदार. ग्रामपंचायतची परवानगी घेऊन पोलीस स्टेशनला जायचं, पोलीस स्टेशनची परवानगी आणायची.
हा परस हा
हा, आणि आणू.
म्हणजे पहिले आहे ना उचलून तुला तर पहिले नेते ना, अशी काठी घाली ते.
ओ याचा उत्साह लय जोरात असतो.
नाही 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 नाही, तुम्ही आता काळजी करू नका डेप्युटी, आम्ही एकदम शांततेत हा गणेशोत्सव पार पाडू.
बघ आम्ही नंतर
आणि डीजे बीजे इथे लावायचा नाही.
हा
डीजे
का
नाही नाही पारंपरिक पद्धतीने हे करायचं.
बाळांतीन बाया आहे ना, पोटातलं लेकरू सुद्धा भैरव होईन एवढे डेंजर रे. गावातले लोक घर सोडून जाते.
अरे त्या डीजे मुळे, अरे त्या माझ्या जाऊ
त्याशिवाय मजा येत नाही.
ए झाल्या गब्बस.
दे, म्हातारे माणसं आहेत आपल्या गावामध्ये डीजे लावला ना बरं हृदयविकाराचे लोक येत.
हा नाही बरोबर आहे.
नाही नाही बरोबर आहे.
तुला सांगू का, आपल्या गावामध्ये मोठं ढोल पथक आहे यंदाच्या. शामराव तुम्ही चांगले ढोल वादक आहेत, लेजमी शिका
हा लेजिम
ताशा आणि ढोलावर मस्त लेझिम
पोरांना नव्या. हा
एक
मिरवणूक
नुसता तार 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 तार
नंबर.
हा
ताशा वाजला पाहिजे.
ताड ताड ताड
आणि आपल्या
ताशांचा आवाज तरार झाला रे गणपती माझा नाचत आला.
आला
आणि तुला सांगतो जागा बी एवढी भारी आहे ना, ऑलरेडी स्टेज आहे आपल्याला आणि
मग
एक नंबर आहे.
पुढं सगळे रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची खेळायला केवढं बघ ना.
सगळे घेऊ ना.
आता कसं मनासारखे बोलले, 9 दिवस चाल कार्यक्रम चालू ठेवा.
हा
आम्ही दोघं तिघं पैसे पोत देऊ तुम्हाला, ग्रामपंचायतर्फे नाही थोडाफार हे देऊ. फक्त काय करा, चांगल्या स्पर्धा भरवा, चांगलं हे करा, गालबोट लागणार नाही असं करा. आणि यंदा डीजेला जरा थोडा फाटा द्या, नको डीजे.
चालते, नको डीजे, तिकडे जाऊ द्या डीजे.
डीजेने काय होतं मला सांगा, मागच्या वर्षी डीजे मुळे आपली इथं भांडणं झाली.
नाही नाही, खरंय खरंय
हा हा
हा चला, तुला माहिती आहे आता गावाकडं तू सिटी सोडून गावाकडे आला, तुला कधी डीजे कमी होते का? काय साठी आला?
खरंय खरंय खरंय
पारंपरिक पद्धतीने गणपती उत्सव बघायला भेटला पाहिजे.
करण्यासाठी.
आणि ढोल आणि लेझिम खरा खोटा खोटा लेझिम 10 दिवस खेळू नका, नाहीतर तुम्ही दोघे रस्ते अडितात.
हा हा तेच ते पुढं
पण डेपुटी मी येऊ का 5 मिनिटात जाऊन?
का
ती सुगंधा मुंबईला चालली ना गणपतीसाठी, मग तिला सांगतो मी आता इथंच आपले सगळे कार्यक्रम होणार.
अरे
जाय जाय जाय,
देवाच्या टायमाला आहे ना डोक्यात मस्त खटकाच
लय अवघड आहे.
नाही हो तसं नाही म्हणजे
येऊ नाही.
बरं जाऊ द्या जाऊ दे सदा भाऊ,
सुगंधा चालली म्हणून तेच करा मंडळ करा.
नाही हो.
त्यांच्या आनंदामध्ये आता विरुद्ध नाही टाकायचं, चांगलं करा. आमची सगळी ग्रामपंचायत साथ आहे, काही कमी पडलं तर आम्हाला सांगा.
नाही
दादा भाऊ आम्ही आहेत.
नक्की नक्की.
चालतंय.
हा thank you बर का, धन्यवाद
धन्यवाद धन्यवाद डेप्युटी.
ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
काय नाही, आम्ही गावातलेच आहेत, आम्ही तुमच्यापेक्षा भारी भारी उत्सव केले, पण आम्ही असे नव्हते केले डीजे बीजे लावून.
हा हा
गालबोट नाही लागलं
हा
नाही अजिबात नाही.
याच्या पखवाद टाळ पखवादात मिरवणुका काढलेल्या आहेत.
आता होणार पारंपरिक पद्धतीनेच.
आता हो द्या जोरदार,
कीर्तन ठेवायचं, कीर्तन.
हा हा
आता जोरदार हो द्या. गणपती बाप्पा.
तशाच आवाज तरार झाला रे गणपती माझा नाचत आला.